नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला साने गुरुजींबद्दल एक मराठी निबंध सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. साने गुरुजी मराठी निबंध. साने गुरुजी हे मराठी साहित्याचे महान विभूती होते. त्यांचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने. त्यांचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी महाराष्ट्रातील पालगड या गावी झाला. त्यांचे बालपण खूप साधेपणात आणि कष्टात गेले. आईच्या संस्कारांनी साने गुरुजींना प्रेम, दया, समर्पण आणि सत्याचा पाठ शिकवला. साने गुरुजी मुख्यतः श्यामची आई या त्यांच्या आत्मकथनपर कादंबरीसाठी प्रसिद्ध आहेत. या पुस्तकाने सगळ्यांच्या मनावर अमीट छाप सोडली. त्यांच्या लेखणीतून समाजासाठी प्रेम, त्याग आणि समर्पणाचे संदेश मिळतात. ते शिक्षक, साहित्यिक, समाजसेवक आणि स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांच्या लिखाणातून भारतातील दीनदुबळ्यांची वेदना जाणवते. त्यांनी नेहमीच बालकांमध्ये नैतिकतेचे संस्कार रुजवण्याचा प्रयत्न केला.
त्यांच्या शब्दांमध्ये सांगायचे झाले तर, आई वडील ही देवताच, त्यांची सेवा हीच खरी पूजा आहे. साने गुरुजींचा जीवन प्रवास अकरा जून एकोणीसशे पन्नास रोजी संपला. तरीही त्यांचे विचार आणि साहित्य आजही प्रेरणा देतात. साने गुरुजी हे आदर्शवादी व्यक्तिमत्व असून ते केवळ साहित्यिक नव्हे, तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचे महान शिल्पकार होते. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.